एनसीसी दिनानिमित्त सायक्लोथॉन आणि रक्तदान शिबिराचे आयोजन. एनसीसी दिनानिमित्त 24 नोव्हेंबर 2024 रोजी एनसीसी भवन येथे एनसीसी ग्रुप कोल्हापूरच्या कॅडेट्सने सायक्लोथॉन आणि रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. 30 कॅडेट्सनी या सायक्लोथॉनमध्ये भाग घेतला, ज्यांनी 26 किमीचे अंतर कापले आणि कॅडेट्स एनसीसी भवन ते श्री कात्यायनी मंदिरापर्यंत सायकलवर फिरत होते. या सायक्लोथॉनला एनसीसी भवन येथून ब्रिगेडियरअभिजीत वाळिंबे, ग्रुप कमांडर, एनसीसी ग्रुप कोल्हापूर यांनी आणि संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. सायक्लोथॉनला हिरवा झेंडा दाखवण्यापूर्वी सहभागींशी बोलताना ब्रिगेडियरअभिजीत वाळिंबे यांनी सायक्लोथॉनसाठी प्रचंड उत्साह दाखवल्याबद्दल कॅडेट्सचे कौतुक केले. त्यांनी आपल्या जीवनातील शारीरिक तंदुरुस्तीचे महत्त्व अधोरेखित केले आणि भविष्यातही असे उपक्रम सुरू ठेवण्यासाठी कॅडेट्सना प्रोत्साहित केले. कात्यायनी मंदिरात पोहोचल्यानंतर विद्यार्थ्यांनी सुंदर परिसराचा आनंद लुटला आणि एनसीसी भवनात परतण्यापूर्वी परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी एनसीसी भवन येथे सीपीआर हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात मुलामुलींसह सुमारे 120 कॅडेट्स सहभागी झाले होते. रक्तदानाचे समाजासाठी किती महत्त्व आहे आणि त्यामुळे जीव कसा वाचू शकतो याविषयी त्यांना सांगण्यात आले. कॅडेट्सना रक्तदान करा, हिरो व्हा हे ब्रीदवाक्य त्यांच्या जीवनात अंगीकारण्यासाठी आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना रक्तदान करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आले. सर्व रक्तदात्यांना रक्तदात्याचा बिल्ला व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.